झुरळ उडालं की लोक किंचाळतात, पण तुम्हाला माहित आहे का, हे झुरळ विज्ञानाचा एक जिवंत चमत्कार आहे. चला मी सांगतो. आपण रोज बाथरूममध्ये, स्वयंपाकघरात त्याला पाहतो, पण डॉक्टर नितीन हांडे यांच्या की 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 कीटक या पुस्तकात समजतं, झुरळ एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल सहा आठवडे अन्नाशिवाय जगू शकतं. त्याचं शरीर असं बनलेलं आहे की ते कोणत्याही जागेत फिरू शकतं, शिरू शकतं. आणि सर्वात गंमत म्हणजे झुरळ आपलं डोकं नसतानाही काही दिवस जिवंत राहतं. हे सगळं वाचताना तुम्हाला वाटेल कीटक म्हणजे केवळ किळस नव्हे, ती निसर्गाची इंजिनिअरिंग वंडर्स आहे. म्हणून पुढच्या वेळी झुरळ पाहिलं ना तर किंचाळू नका, थोडं थांबा आणि विचार करा. वा, हा छोटा जीव किती मोठं विज्ञान घेऊन आलाय. हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर नक्की वाचा की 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 कीटक हे पुस्तक. हे पुस्तक मागवण्यासाठी आम्हाला आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करा किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. शिवाय या पुस्तकाचा रिव्ह्यू लवकरच आमच्या Pustakalay Marathi यूट्यूब चॅनलवर येणार आहे. तुम्ही तो नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.